हॅलो एव्हरी वन वॉट आर डूइंग वरिंग अबाउट युअर चाईल्ड्स फ्युचर तर नका करू फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा बिकॉज हिअर यू गेट लर्निंग विद एक्सिलन्स क्वालिटी एज्युकेशन सायन्स बेस्ड ॲक्टिव्हिटीज प्ले बेस्ड गेम्स अँड इंटरॅक्टिव्ह लर्निंग विथ ऑल दिस मॉडर्न टीचिंग मेथड्स अँड स्ट्रॉंग पेरेंट टीचर कम्युनिकेशन देन व्हॉट आर यू वेटिंग फॉर लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट चेतनानगर सुंदरखेड बुलढाणा वसा जनस बुलढाणा जिल्ह्यातील देऊळघाट येथील जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय उर्दू माध्यम इथे इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी केवळ एकच तुकडी उपलब्ध असल्याने अतिरिक्त तुकडी सुरू करण्याची जोरदार मागणी होत आहे या संदर्भात पत्रकार सय्यद इरफान सय्यद अख्तर यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांच्याकडे निवेदन सादर केले आहे निवेदनात नमूद करण्यात आले आहे की ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमुळे आणि एका वर्गासाठी साठ विद्यार्थ्यांची मर्यादा निश्चित असल्याने अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश मिळू शकला नाही देऊळघाट परिसर विद्यार्थी संख्येचा विचार करता एकाच तुकडीमुळे अनेक हुशार आणि इच्छुक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे आहे आर्थिक दृष्ट्या पालक आपल्या शिक्षण देण्यासाठी मेहनत करत मात्र अतिरिक्त तुकडी उपलब्ध न झाल्यास त्यांना मुलांना पाठवावे लागेल ज्याचा खर्च परवडणारा नाही परिणामी अनेक विद्यार्थ्यांचे शिक्षण अर्धवट राहण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे गावातील नागरिक पालक व विद्यार्थ्यांनी यापूर्वीही याबाबत प्रशासनाकडे निवेदने दिले असले तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही त्यामुळे आता हा प्रश्न गंभीर होत चालला आहे जर तत्काळ योग्य निर्णय घेण्यात आला नाही तर येत्या चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद कार्यालयासमोर विद्यार्थ्यांसह पालकांचे अन्नत्याग आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे या आंदोलनामुळे निर्माण होणाऱ्या परिस्थितीत शासन जबाबदार राहील असेही स्पष्ट करण्यात आले आहे